राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ताज्या झटपट बातम्या या आपण बातमीपत्रात बघणार आहोत. शेतकऱ्यांसाठी काही आनंदाच्या बातम्यासुद्धा यामध्ये बघणार आहोत. या महत्त्वाच्या बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. उदंचन जलविद्युत प्रकल्पातील वीज निर्मितीतून राज्य ऊर्जा संपन्न बनवा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. तर यामुळे शेतकऱ्यांना अधिकाधिक फायदा होण्याची दाट शक्यता. तंत्रज्ञानाच्या युगामध्ये कृषी क्षेत्रात AIचा वापर, उपमुख्यमंत्री अजित पवार. आजच्या वेगवान तंत्रज्ञानाचा शेतकऱ्यांसाठी अधिकाधिक फायदा करण्याचा शासनाचा संकल्प. सावधान, वादळ वारा पाऊस कोसळणार, राज्याच्या विविध भागांना हवामान विभागाचा इशारा. तर यामुळे अनेक ठिकाणी पिकांचं सुद्धा नुकसान होण्याची दाट शक्यता. शेतकऱ्यांना बियाणे, खते, कीटकनाशके यांची कमतरता भासू देऊ नका, नामदार अतुल सावे यांचे शासनाला आणि अधिकाऱ्यांना आदेश. शेतकऱ्यांना जर नुकसान झालं तर त्याची भरपाई मिळावी. शेतीच्या सुधारणांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या प्रभावी वापरावर भर, कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचे प्रतिपादन. तर शाश्वत शेतीच्या कृषी विभाग काम करत आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महत्त्वाची माहिती. शेतीच्या सुधारणांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या प्रभावी वापरावर भर द्यावा, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे प्रतिपादन. तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची सुद्धा आमची तयारी आहे, मात्र निर्णय लवकर नाही. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, केंद्र सरकारकडून FRP संदर्भात मोठ्या निर्णयाची शक्यता. तर केंद्र सरकारच्या आर्थिक व्यवहारावरील मंत्रिमंडळ समितीच्या बैठकीत मोठा निर्णय होण्याची दाट शक्यता. भारत पाक तणावाचा सुकामेवा व्यापारावर परिणाम, दरवाढ होणार. काही दिवसांपासून काश्मीरमध्ये हल्ला झाल्यापासून भारत पाक हे संबंध तणावले आहे, त्याचा परिणाम व्यापारावर होत आहे. पाणी टंचाईबाबतच्या नागरिकांच्या अडचणी तत्परतेने सोडवा, जिल्हा प्रशासनाने दिले आदेश. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात टंचाईग्रस्त गावात पाणी पोहोचवण्याच्या सुद्धा सूचना दिल्या. पर्यटनाला चालना देण्यासाठी वर्षभराचे पर्यटन कॅलेंडर तयार करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रशासनाला आदेश. तर साताऱ्यामध्ये नवीन पर्यटन विकास करणार. गोकुळने केली दुधाच्या दरात वाढ, म्हशीचं दूध 74 रुपये लिटर तर गाईचं दूध 58 रुपये लिटर. खाडीत सोडण्यात येणाऱ्या प्रदूषित पाण्यामुळे मासेमारीवर होणाऱ्या परिणामासंदर्भात अभ्यास समिती स्थापन करावी, असे आदेश शासनाने दिलेले आहेत. कृषी अधिकाऱ्यानेच लाटला शेतकरी अनुदानाचा निधी. कृषी आयुक्तालयातील दक्षता पथकाच्या प्रमुख पदावरून उचलबांगडी करण्यात आलेल्या गोविंद मोरे यांनीच शेतकऱ्यांच्या अनुदानाचा निधी स्वतः खाल्ल्याची माहिती समोर येत आहे.
खानदेशातील केळीपट्टा उष्णतेमुळे होरपळला. खानदेशात केळीपट्टा उष्णता व उष्ण वाऱ्यामुळे होरपळेल आहे. यामुळे 30% हे उत्पादन यावेळी कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सरळ कापूस वाणांची मागणी अधिक राहणार, शेतकऱ्यांची वणवण थांबणार कधी? खानदेशात सरळ किंवा देशी सुधारित, देशी संकरित कापूस वाणांची लागवड बऱ्यापैकी होते, मात्र शेतकऱ्यांची ही वणवण थांबणार का असा प्रश्न आहे. आंबा हंगाम अंतिम टप्प्यात, प्रति डझन 300 ते 500 रुपये दराने विक्री सुरू. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबा हंगाम आता अंतिम टप्प्यात आलेला असून 300 ते 500 रुपये हा दर सध्या सुरू आहे. लाहोरमधील हवाई संरक्षण प्रणाली उद्ध्वस्त, तर पंजाब राजस्थानला सावध राहण्याचा इशारा. कालपासून पाकिस्तान आणि भारत देशामध्ये हवाई युद्ध सुरू असल्याचं दिसत आहे. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.